नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Avnish ची Mumma या चॅनलमध्ये. तर आज मी मस्तपैकी मिरचूचा ठेचा बनवणार आहे. तर माझे सासू सासरे आलेले आहेत गावाकडून आणि सासऱ्यांना माझ्या माझ्या हातचा मिरचूचा ठेचा एवढा आवडतो ना की त्यांचं इथं आलं की असतं मिरचूचा ठेचा किंवा मिरचूचा खरडा बनव म्हणून. काल गेले बी भाजी मार्केटला आणि मिरच्या पण घेऊन आले. मला म्हणले हो मिरच्या घेऊन आलेस आणि मस्तपैकी मिरचूचा ठेचा कर. मग काय, मी पण मिरच्या घेतल्या पटकन. इथं ताज्या ताज्या मिरच्या होत्या. पटकरनी सगळे मिरचीचे असे डेट काढून घेतले. मिरच्या अगोदरच धुवून घेतल्या होत्या मी. आता मी ही मिरच्या काय करणार आहे, तर इकडे मी उकळायला पाणी ठेवलं होतं. त्या उकळत्या पाण्यामध्ये मी आता ते मिरच्या टाकून घेणार आहे आणि न कळत चिमूटभर थोडंसं मी आता मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यानंतर मी त्याच्यामध्ये हळद टाकणार आहे. कसं आपली मिरची मस्तपैकी अशी वाफलली जाते आणि लवकर आपला गॅस न जळता आपली मिरची लवकर वाफलून बाजूला होते. आता इकडे तुम्ही बघू शकता, तिथे घेतलेले आहे मी उडदाचं पीठ टिंबून. बापरे, उडदाचं पीठ किती चिकट असतं ते मला आज कळालं. जर का तुम्हाला याच्या पुढचा व्हिडिओ पाहायचा असेल तर पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या प्ले बटनवरती क्लिक करा, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ भेटून जाईल. तोपर्यंत बाय.